पोहोचाव्या लागतील आणि ते घराघरापर्यंत पोहोचायला सर्वात महत्त्वाचं आमच्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. कारण की आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा परिवार 100 दिवसामध्ये आपल्याला ज्या सरकारी योजना आहेत त्या 1 लाख लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे. हे पोहोचवण्यासाठी खरं म्हणजे हे मेळावा घेण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी हीच आहे. कार्यालयातून निमंत्रण देईल असा मुख्यमंत्री मी माझ्या आयुष्यामध्ये पक्षाला मदत करणारा, मेहनत करणारा मी नाही पाहिला. म्हणून आपण त्यांचे हात बळकट करायचे असेल, त्यांना या Maharashtra मधला शक्तिशाली नेता म्हणून त्यांचं नाव या राज्यामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायचं असेल तर त्यासाठी आपले बूथ आपल्याला पहिले मजबूत करावं लागेल. गाव पातळीवर, ग्रामीण भागामध्ये, खेडे पाडे, वाडी वस्ती, तांडा, छोटे छोटे गावं, या सर्वांमध्ये आपल्याला आपला भगवा झेंडा घराघरापर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल. त्याच वेळेस मुख्यमंत्री महोदयाचे स्वप्न आहे का माझा Maharashtra हा आपला राज्य, या राज्यामध्ये राहणारे तमाम जाती धर्माचे महिला असेल, पुरुष असेल, युवा असेल, या सर्वांना बळकट करायचं आहे तर ते सहजासहजी होणार नाही.
रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. लढता लढता धारातीर्थी बघा ते पडले. म्हणून जात महान आहे, म्हणून जात महान आहे. रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. शान आहे, भगवती शान आहे. रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. रायगड किल्ला Maharashtra ची शान आहे. राजधानीवरती, राजधानीवरती भगवती.